भारतीय जनता पक्षातर्फे महिला कार्यकर्ता आढावा बैठक संपन्न. तुमसर शहरातील संताजी सभागृह येथे भारतीय जनता पक्षाची महिला कार्यकर्ता आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत मंचावर प्रमुख मार्गदर्शक चित्रा वाघ, प्रदेशाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा हे उपस्थित होते. त्यांनी महिला कार्यकर्त्यांना केंद्र व राज्य सरकारने विशेषतः महिलांसाठी राबविलेल्या उपक्रमाबद्दल माहिती दिली. मंचावर शालिनी डोंगरे, अलका आत्राम व रचना गहाणे, प्रदेश महामंत्री यांची उपस्थिती लाभली. त्यानंतर महाराष्ट्र लाईव्ह न्यूजचे प्रतिनिधीशी बोलताना चित्रा वाघ यांनी आगामी लोकसभा निवडणुकीत केंद्रात पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात सरकार स्थापन होईल असे ठाम मत मांडले. या बैठकीचे संयोजिका कल्याणी भुरे, भंडारा जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता महिला मोर्चा हे होते. तर मंचावर भारतीय जनता महिला आघाडीचे गीता कोंडेवार, प्रदेश सचिव कुंदा वैद्य, जिल्हा महामंत्री पल्लवी पाटील, जिल्हा सोशल मीडिया प्रमुख प्राची पटले, वीणा मारबते, मथुरा मदनकर, साधना त्रिवेदी, कल्याणी निखाडे हे उपस्थित होते. या बैठकीत जिल्ह्यातील अनेक महिला पदाधिकारी व असंख्य महिला कार्यकर्ते उपस्थित होते. अमृतलाल चरडे, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
प्रवास आहे. आज मी तुमसरपर्यंत आलेली आहे. इथून मी गोंदियाला जाणार आहे, त्याच्यानंतर सॉरी, गोंदियाला जाणार आहे, गडचिरोलीला जाणार आहे, असा हा प्रवास आहे. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये मातृशक्तीला वंदन करण्यासाठी आम्ही सगळ्याजणी इथं आलो. तर की देशातल्या मातृशक्तीचा जर कुणावर आजच्या तारखेला विश्वास असेल तर नरेंद्र मोदींवर, कारण त्यांनी आमच्या आयुष्यामध्ये खूप सगळी सहजता आणि खूप सगळं आम्हाला त्या ठिकाणी आमचं आयुष्य सुखकर होईल अशा त्या ठिकाणी योजना आणल्या आहेत. आणि त्यामुळेच त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही सगळ्या भगिनींना भेटतोय, त्यांच्याशी बोलतोय आणि येणाऱ्या लोकसभेच्या अनुषंगाने या मातृशक्तीला वंदन.
पत्रकार नितीन वागळे यांच्यावर जो
मला वाटतं याच्यावरती आमचे नेते देवेंद्रजी जे गृहमंत्री सुद्धा आहेत त्यांनी सविस्तर अशी प्रतिक्रिया काल रात्री दिलेली आहे. तुम्हाला माहिती आहे की देवेंद्रजी हे राज्याचे सक्षम गृहमंत्री आहेत. कुणालाही पाठीशी घालायचं काम ते कधीच करत नाही. स्वतःच्या म्हणजे भाजपच्या आमदाराने कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला, त्याला सुद्धा आज त्या ठिकाणी तुरुंगामध्ये पाठवायचं काम याच आमच्या नेत्याने, राज्याच्या सक्षम अशा गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलंय. त्याच्यामुळेच मला तुम्हाला हे सांगायचं आहे की कुठल्याही पद्धतीचा निपक्षपातीपणाने त्या ठिकाणी न्याय होईल आणि ज्यांनी असं काही केलं असेल त्यांना त्या ठिकाणी शिक्षा सुद्धा होईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.